मेन त्या खाच्यांमध्ये बरं.
खाऊन बघ ना.
हा पण चाक- चाकून बघ रे, ज- एवढूस काय, जरा जास्त घे, तरच चव लागेल.
होऊन जाईल.
शाबाश. आता कसं तो प्रेशर पण मस्त होईल.
तीन बॅटरी नाही आणला वाटतं.
आता साधारण वीस पंचवीस मिनटं झाले आहेत.
इथे इकडं
कडक
नाईस. हा तर हा लेग पीस वर या.
वरती बघ ना, हे पण झालं त्याला.
कसं आलंय?
मस्त.
म्हणू शकतो ना परत आपण अशी पहिल्यांदाच बनवलेली, पण मस्त आलंय ना.
फक्त शिजले.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळची लगभग आता सहा वाजलेत आणि संध्याकाळची वेळ आहे, थोडंसं पार्टीची वेळ आहे. कशा सर्व येतात ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाला आल्यानंतर छोट्या मोठ्या पार्ट्या होत असतात. तर आज काहीतरी थोडी इंटरेस्टिंग पार्टी आहे, टायटलवरून तुम्हाला समजलं असेलच. तर आत्ता मी चाललेलो आहे रामाजीच्या दुकानाकडे. तिकडे सर्वजण एकत्र भेटतील आणि त्याच्यानंतर मग नियोजन असेल. तर आता प्रमोद आणि नित्या गेल्या वाटतं, दोघंजणं खाली गेलेत चिकन आणायला. त्याच्यानंतर मग पार्टीला सुरुवात होईल. तर चला आज एक भन्नाट पार्टी करूया जरा. संध्याकाळची वेळ आहे, सनसेट जरा लवकर झाला आहे बघा. इकडे रामाच्या दुकानाची जरा शेकोटी पेटवली नाही आणि अजून काय पम्या आला नाही.
चाल
पम्याने आले की मग बाकीची तयारी करूया.
बाहेर घरी नाही.
आणि या बाजूला बघताय इकडे डब्याचं झाकण काढण्याचं काम सुरू आहे. डबा स्पॉन्सर्ड बाय संदेश. तर झाकण काढून मग कसं रेसिपी बनवायला बरं पडेल आपल्याला. इकडे बघताय चिकन आलेलं आहे मस्त.
समजलं?
धुवून वगैरे घेतलं आहे ना रे?
अजून नाही ना काय धुवू मी आज.
धुवून वगैरे आणले नाही पोराने.
कमी झाली तरी झालं.
चिकनला मस्त पहिले खाचे मारून घेऊ चांगलं एकदम भारी.
तरी झालं. एअर नको जायला, आतमध्ये विसतो.
आतमध्येच तर नाही जाणार, बाहेरूनच लागते.
मग भाजेल कसं काय?
भाज आहे, भाजल तर. मॅरिनेट करायच्या अगोदर आहे ना बाजूने
खाली तेल आहे पांडू, पाहिजे.
त्याला नाही लांब रे वाटली.
मस्त जरा हे लावून घेऊया.
हल्दीचं पण नाही टाकू शकत वाटतं ना.
बंटी काहीतरी करतोय. बंटी
खाचा मारतोय जरा, मसाला बसला पाहिजे ना आतमध्ये.
खाचा मारतोय. हम्म.
हळद तिखट मसाला
इकडे मॅरिनेटची प्रोसेस सुरू आहे सिद्धूकडून.
ठीक आहे ना, बरोबर जाऊ दे.
तिखट मसाला, मीठ, हळद आणि बाकी काय काय आणलं आहे ना, बरंच आणलेत मसाले बाकीचे पण. तू इकडे बघ, जिकडे जिकडे कापता येईल तिकडे काप. मेन आहेत ना हे वरच्याला, हे तीन कप्पे ह्या साईडून तीन आणि त्या साईडून तीन.
इल भैया
पाहायला दोन
हम्म.
का आलं बा?
धुतेस का?
कांदा कुठे आहे? कांदा जितना ज्यादा मारोगे उतना अच्छा है.
धुवत नाही, धुवत नाही.
काय कशाला
धुतलेले.
कुठले रे?
ते कोयतीचं काम झाले जरा,
कांदा एकच टाक
हां झाले.
दे जरा
घेऊन जाता.
काय चिकन मसाला,
हा
नाहीतर काय माहिती, पीठ एकदम पातळ करायचं आणि
चिकन सिक्स्टी फाय.
लागेल बहुतेक.
भेंचत नंतर पीठ नसायचं आहे ना.
हां हो मग
हळूहळू थोडं थोडं पाणी ओतलेलं बरं.
सिक्स्टी फाय टाकू आपण.
टाकला सिक्स्टी फाय ना.
हो सिक्स्टी फाय टाकू त्याच्या पिठात.
तेल आहे ना विदाउट
हां
तो काय लावला ना
इकडे कसं मॅरिनेट करायची प्रोसेस सुरू आहे.
मगातपासून फिरतोय जरा काय, मगात
पम्या काय करतोय तू? हां
चिकन सिक्स्टी फाय करतो ते.
मगातपासून फिरतोय.
काहीतरी करतोय बा.
कांदा हाय हातात पावर आहे, हातात पावर आहे.
हळदीची पानं आणला ना, कांदा आहे है ना,
कांदा फोडला ना त्यानं.
फोडला ना.
ह्याच्यात भर मसाला.
होय काय?
कडक
नाही, इकडे हरिओम काहीतरी करतोय. झालं सेटिंग तुमची?
हो झाली.
ह्या खुटावरती आपल्याला कोंबडी चिपकवायची आहे, वरती ठेवायची आहे. ही सेटिंग झाले, डब्याची सेटिंग पांडून केला नाही मगाशी. आता फक्त कोंबडी मॅरिनेट करायला ठेवूया एक पाच दहा मिनटं. इकडे दही मेन इम्पॉर्टंट चीज आहे, मॅरिनेट करायला दही हवं. ते डिश जरा छोटं पडलं आपल्याला.
या शिमग्यातले काय रेडी?
पानावर का नाही घेताय?
हां वरच कर असं. हां हां कर.
ह्याच्यावर
हां डायरेक्ट सेटिंग मस्त एकदम.
सांगतोय म्हणून मेला.
हे कसं केलं असतं एकदम. ते ठेवणारच कशात एवढे
हे
टाक ह्याच्यात
कांदे बटाटे?
त्याच्यात बसेल जागा आहे, मी बसवतो त्याला बांधीन.
दही टाक त्याच्या ह्याच्यात पंकोया दही टाक ह्याच्यात.
चालेल. हे दही टाक ह्याच्यात दुसरंवाला.
हम्म, आणि ह्यात दोन फोडून टाक.
अरे
आज नित्या पण आहे मला वाटतं बऱ्याच दिवसांनी पार्टीमध्ये. बाकी सगळे असतात, हे जरा ओळखीचे चेहरे आहेत तुमचे.
नित्या उर्फा
नो
नो नो.
नित्या उर्फा नो होय.
नो
<laughs>
ठीक आहे ठीक आहे.
आता पाऊस गेलाय, एक जंगी पार्टी झाली पाहिजे नाही पायरीकडं.
हा थर्टी फर्स्ट
थर्टी फर्स्टलाच करूया. बर या जमलं तर करू त्याच्या आधी.
त्याच्या आधी
काय आहे,
टाकला की टाकला एकच पॅकेट टाकलाय, अजून एक टाकायचं.
पार्टीला वाट नाही बघायची, जेव्हा होईल तेव्हा करायची पटापट. सिद्धू असा माणूस आहे, चिकन खात नाही पण आमच्यासाठी खूप मेहनत घेत असतो. <laughs> फक्त खेकडे खातो.
ए, तू खेकडा खा, मग नॉनव्हेज आहेस?
पण आज काय भेटले नाही.
नॉनव्हेज आहे तो, पण विचित्र नॉनव्हेज आहे, फक्त खेकडे खातो असं आहे.
हे घे
मच्छी खातो मच्छी
नाही, फक्त खेकडे खातो.
मच्छी पण नाही काय नाही, सगळं सोडलं ना त्यांना, फक्त खेकडे.
हे टाक.
मग फक्त खेकडे खाणाऱ्याला काय बोलायचं, व्हेज की नॉनव्हेज?
कॉकटेल.
कमेंट करून सांग,
कॉकटेल.
Cocktail मटेरियल.
comment करून सांगा.
ह्याला काहीतरी नाव द्या. बघा, नॉनव्हेज म्हणाला तर हा चिकन मच्छी खात नाही, फक्त खेकडे खातो. मग ह्याला काय बोलायचं जरा सांगा.
हे खेकडे काय हे नाहीत.
तुला काय हे तू खात नाही ना मग.
लावून टाक मस्त.
ठेव
हे कर, तोंड वरती डो- तोंडाला पकड ना वरती. हा असं ह्याला पकड
ते तुटल बिटल ना,
ना, ते ना तुटणार.
मस्ती करू नका तिच्याशी,
प्रॉपर लाव सगळीकडनं.
तिच्याशी मस्ती करू नका.
कोण मस्ती करणार? अरे अरे मेले तरी व- जीव आ- आ- हं?
जिवंत झाली ना ती.
हं?
मेन त्या खाच्यांमध्ये भर. हा
खाऊन बघ ना,
हा पाणी चाक चाकून बघ रे, जर एवढूस काय जरा जास्त घे तरच चव लागेल.
होऊन जाईल
कारण म्हणून बोलवतो मी
लय आहे पण ते होईल वाटतं.
चिकन
त्याला
त्याच्यामध्ये होऊन जाईल.
जास्त
सूट होईल मग.
होईल ना, ठीक आहे.
ह्याला लागेल थोडा.
जास्त नाही टाकला म्हणून त्यासाठी
तू बघ खाऊन.
नको,
<laughs> तूच राहिलं दादा.
हे दही खाऊन बघ, आंबट का गोड आहे.
हा गोड आहे ते.
हां ते गोड आहे. हां खाच्यांमध्ये भर मेन.
कुठल्या कंपनीचं आहे?
दही कंपनीचं
तर इकडे बघताय मस्त सगळे मसाले वगैरे प्रॉपर लागलेले आहेत. तर इथे खुटा मारून झाला आहे, तर खुट्याचे इथे बाजून कर, चालेल, फाटलं चालेल.
हे पोरं पोरं आहेत पार्टी.
दाखव.
हां लाव.
आपलं पण चालू करूया ना.
तर इथे मस्त पहिलं ठेवायचं एक पान,
अरे मध्ये होल मारायचा पागल. या मधले सोपाला होल ह्याने होल मारायचा.
चालेल आता काय, चालेल चालेल.
अजून हवंय का?
नाही बस होईल. हे फक्त टेकतंय ना खाली म्हणून साठी सपोर्टला.
हे ह्याला पण टाक आतमध्ये.
ह्याला पण फ्राय कर.
होय.
काय
बरोबर ठेवा, नाही तर ते उडून परत जाईल. होय
ते कांदे वर ह्याच्यात.
ते वाकल खाली.
नाही वाकणार तर राहणार
हे कांदे टाक ह्याच्यात. ह्याच्यात टाका पोटात. आतमध्ये पोटात टाक कांदे.
म्या बांधायला लागेल परत आणि ती.
कसं?
वरती येते.
इथं जरा लावायला लागेल.
पाया पडा रे बाबा.
हां
सक्सेसफुल होते.
चांगलं शिजू दे.
चांगलं शिजू दे, चांगलं शिजू दे.
होय, असं पाया पडा, चांगलं शिजू दे.
लास्ट टाइमला आम्ही बांबू चिकन असंच केलं होतं, तर त्याच पद्धतीने
हा.
नाही सकाळची आहे.
हे एक पहिल्यांदाच बनवतोय आपण.
माझा हात बघ काय झालं.
काय
चिकन तंदुरीची फाय तंदुरी चिकन.
अरे हाय मोठी कानात.
चिकन तंदुरी, ती पण डब्यातली.
आणि त्या त्या पानात भर.
ते चांगले व्हायसाठी आम्ही आरोप
सगळं
ए
लावतोय
सगळे व्यवस्थित होऊ दे रे वा. होय महाराजा,
आणि अशीच आम्हाला परत थर्टी फर्स्ट डिसेंबरला ह्या निमित्तानं आणि अशा प्रकारची एक आपल्याला
हा, कांदे सोडत नाही.
काहीतरी नवीन नवीन पार्टी होऊ दे.
तंदुरी परत होऊ दे म्हणून साठी हा सगळा आमचा आता खटाटोप आहे.
होय,
आज माशाला
ट्रायल आहे आज. इकडे काय करता भाऊ?
कांदे बिंदे करता हो, कापता हो.
हा
अरे गुलाल गुंड गुलाल लावतो गुलाल.
रे तेवढे जरा जरा
ए ह्याच्यात कलेजंट
कॉलेज ते साईडला साईडला ना ते.
कुठं साठीवर पाताली.
कांदे बटाटे
काय मला हात नको भरवायला लागू, हात धुवायला भारी पडतील सगळ्यांचे.
हा
आम्ही उपसून घालतो आम्ही देऊ पाहिजे खाली.
पम्या, पण हे कांदे बटाटे टाकणारच कुठं? पोटात कसे बसतील?
हम्म
पोटात नाही बसणार, खाली ठेवा, खाली ठेवायला लागतं.
कसे बसणार पोटात? खाली पडतील. हा मग बाजून ठेव, बाजून ठेव कांदे बटाटे.
काय काय ते
हा असे बाजून ठेव.
एक ए चल चल एक घे, गवत काढ गवत काढ.
ह्याला पण हवाय का अजून पान?
त्याला लावलेस कांदे बटाट्याला लावलेस काय?
पाणला मी आता चिकन लावतो.
लावला ना सगळं त्यांना,
सर्व काय गांजाला पण लावायचं. गांजाला
ते पण टाकला ना, त्याला पण लावला नाही.
गांजर पण लावलंय. मी पान जाम चिवट आणलं बा, कडक पाणी एकदम.
तांदूळचं चावट पान आहे.
कडक माहिती गरम करायला लागतं.
हम्म, हे आता
ह्याच्यात काय काय आहे?
ह्यात कांदे मी गवत काढतोय तर दाखव जरा बॅटरी
कांदा, बटाट, कलेजी, गांजा.
हो हां
दाखव पांडू. गवत काढतोय त्याला.
डबा बसला पाहिजे.
बाबा बसणार शंभर टक्के.
बसेल बसेल टाक.
हां बघ, डबा बसव.
मस्त
काय जरा गुत आहे वर, गुत
शाबाश, बस बस.
पॅक झाला पाहिजे,
असा कसा वाकडा बसतोय?
अरे ते मोठं हे झाड आहे ना ते मध्ये.
पॅक झाला पाहिजे.
हां
वरती दगड ठेव.
ओलं
दगड ठेव, चालेल.
राहू दे ना बंद, काय उठणार नाही यार.
दगड ठेव, दगड ठेव.
हा दगड ठेवला तरी चालेल, दगड ठेवलं तरी चालेल.
नाही दगड ठेवलंस की कसं ते त्याला वा वाफ पण भेटेल चांगली. तर आपला डेमो तर सक्सेसफुल अजूनपर्यंत आहे. तर आता ह्याला थोडंसं तेल मारूया वरून, आणि मग अर्धं झालं ना, म्हणजे एक दहा पंधरा मिनटं आग पहिले पेटवूया.
हे बघ कोयती
बघ.
हां हे गुत पण चांगले, हे जुगाड सगळा पाहिजे, गुत गवत बिवत. तेल कसं जरा वरनं सोडायचं म्हणजे.
हम्म.
असंच सोडायचं असते.
हो
हम्म.
हे लैला पुदिना
नंतर एकदा परत हे करायचं, मग परत सोडायचं.
दहा पंधरा मिनिटांनी नाही हां, परत एक पंधरा वीस मिनिटांनी पकड.
त्याला मसाला मसाला सुकतो ना परत, त्याच्यामुळे
तेव्हा परत टाकायचं.
त्याला जेवढा जाल करशील ना तेवढं चांगला आहे.
परत पकडतो.
बस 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 बस, नंतर टाक.
बस बस, ते साईडला ठेव असंच.
चला
डॉन बाय.
मालकी माल पण
त्याच्यावरती दगड ठेव, दगड ठेव.
एक दगड ठेव मस्त मजबूत, म्हणजे ना तो प्रेशर राहील. शाबाश. आता कसं तो प्रेशर पण मस्त होईल.
ह्याला
तुला प्रेशर येतो ना?
आता पेटवा आग बाजूने.
आता पेटवा.
हम्म.
तुला प्रेशर येतो का तुला?
तंबाखू खाल्ल्यावर येतो.
घ्या गवत घ्या बाजून जरा, पहिलं गवत आणि बाजूने ना लाकडं लावा.
हे लाकडं बारीक बारीक काटक्या पाहिजेत मग.
हा काटके आतमध्ये लावायला
ही
त्यात थोडा ना मोठे.
पाहिजे, याला धग लागायला पाहिजे.
नाही नाही, मोठे पण चालतील ते.
मोठी पण बाजूने उभे केलेच चालते.
नंतर रे
ना ना ह्याला धग लागण्यासारखा काटक्या पहिले आतमध्ये लावा.
पहिल्या ही लाकडाला बारीक बारीक आणली ती बारीक बारीकच आणायला पाहिजे होती रे, मोठी नाही आणली पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
हम्म ठीक आहे.
हम्म, शाबास. पॅक करून टाकलं तरी चालेल पूर्ण.
ही पर्ची पाठी घे.
आता नायरीत मी येताना आहेस काय? हा, हे असले
मग मी मेलो, तुम्ही नाहीच गेलो गाडी घेऊन.
बने आहे काय तसे बोलणारे नाही.
लाकडं पण आणायची ना इथं रस्त्याला होती ती.
अजून काय
रस्त्याला की
वर नको ठेवू.
वर मग काढायला भारी पडेल पम्या, त्याला उचलायचं आपल्याला दहा पंधरा मिनिटांत.
आज कशी चालली हो?
चांगली होती ना, पाडायला खालनच एक भारी आणायला पाहिजे होती आपल्याला.
होय होय दादा, आज कशी लाकडं चालली हो?
हम्म? होय,
कशी आणायची?
पण नाही काय
मग ती उचलून आणायची, ती तर जालच बसले.
असू दे मोठं एक.
नको
एवढं नको. ह्याला आहे ना इस्तो भरपूर पेटवायला लागते.
आठ वाजले.
अर्ध्या तासात होईल ते, अर्धा पाऊण.
आठ वाजले. हम्म. काय बोलतोय? पावणे आठ झाले.
तो आता मग जेवण देऊन ये पाहिजे तर.
जायला पाहिजे आता. तरी मी जेवणच येणार आता.
चला, सगळं काय झालेलं आहे. आता एक पेट धरूया, बघूया गवत पेटतंय काय पहिलं तर.
हे निजा ते हे देस ना, कागद कुठे देतेस ना.
पेटते नाही काय?
पेटतंय काय? मस्तच.
लाव हे.
इस्तो तर पेटलेले आहे. डब्यातली तंदुरी मस्त आता तयार होणार आहे. इस्तो बघा कशी मस्त पेटले. ह्याला ना गवत वगैरे भरपूर लागतं, नाही तर बारीक बारीक काटक्या तरी हव्यात. तर जेवढं जमतं तसं टाकतोय हळूहळू.
तुम्ही वरण टाकता हो, खाल्लं खालनं टाकलं तर लाकडाला हे लागेल.
बाजून बाजून हवं आहे, बाजून बाजून हवं आहे वरल्यापेक्षा.
हाय कुठं हा ओलं ओलं आणता रे.
<laughs> ओलं ओलं उचलतं ते डायरेक्ट. गवत अजून चांगलं सुकलंही नाही ना रे, असं आहे.
होय.
बारीक काटके हवे आहेत. साधारण एक पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत आणि आता अजूनपर्यंत आपण इस्तो वगैरे मस्त पेटवलेली आहे. अजून एक पाच एक मिनटं ठेवू आणि मग एकदा काढूया त्याला, कारण तेल टाकायला लागेल.
ती बॅटरी नाही आणला वाटतं.
आता साधारण वीस पंचवीस मिनटं झाले आहेत,
इथे इकडं हे पान घे.
तर आपल्याला आता हे एकदा डबा आहे ना वरती काढून घ्यायचा आहे.
पाणी एक आणायला लागेल काय परत?
हं?
नको हे टाक.
होय लागल ते काय ठेवायला.
नाही लागेल ते उलटं करायला.
पान पान आणा.
काय करतोय?
कशाला हे ठेव साईडला.
हां, दगड धरायला
धरायला दगड धरायला लय तापली असेल.
दगड धरायला होय.
नाही, वरनं पटकन धरून टाकायची इकडे
लय दाब.
खायलो
हां शाबाश.
असं.
आता तो
डबा पण धरून टाक.
आता तपन पान धरा.
डब्याला पण लागल तर काढ, डब्यावरचं उडून टाक तो सगळं.
काय काय आहे रॅबिट
हा सगळं रे. हां, आणि खालून पण उडून टाक,
नाही.
हा, खालून साईडला करा अजून.
नाही, खाली उडालं.
खालून खालून बाजूला का सगळं. खालनं तलाला काय नाही राहिलं पाहिजे, पानच राहिलं पाहिजे फक्त.
काय नाही पेटलं नाही ते.
डबा अलगद उचलायला लागेल ना वरती.
ठीक आहे चला. हो, तर आता हरिओमने घेतलंय जरा मनावर. कडक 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 झालं भाई.
नाईस.
चला तेल लाव आता परत.
तेल टाक ना, तेल टाक ना.
तेल लाव, तेल लाव.
हा, तेल टाक आहे.
तर मग मटेरियल खाली गेलं वरनं.
ते वरगाळणारच ना, म्हणून साठी आपण तेल लावलंय.
नाही ते वर करा.
हे काय झालं, हे बघ, हे खाली जळलं नाही ना, त्याच्यामुळे वरलं वरलं हे झालं.
हां ठीक आहे, मी झालंय.
तेल टाका आता त्याच्यात.
वरून चांगलं झालं रे, वरून चांगलं झालं होतं मग.
ते मोठलं काढ, मोठलं.
नाही आता निखारे लागले ना खालून,
ते आता आता त्याला मेलो हे लागेल, धूर लागेल.
धुला लागल. तेल लाव पटापट पटापट तेल लाव.
तेल टाक ना. ते पांडू दाखव टॉर्च.
भारी झालं रे.
मस्त इंटरेस्टिंग आहे काहीतरी. तेल लावू जरा, परत आपण ठेवू एक दहा एक मिनटं ठेवणार आहे, जास्त नको आता.
टाक, जास्त टाक.
तेल जास्त,
वरती चांगलं लागलं ते.
हम्म?
सोड भरपूर.
टाक ना घाबर.
तेल जास्त टाकायला पाहिजे रे.
ह्या ह्या बाजून इकडनं टाक, सगळ्या बाजून टाक.
इकडनं टाक, इकडनं भरपूर पाहिजे, सर्व बाजूने लागलं पाहिजे तेल.
तुम्ही सोडा.
हम्म इकडनं इकडनं इकडनं
आम्ही खातो, तुम्ही नाही खाणार तर आम्ही खाऊ.
ए सिद्धू तो इकडनं, सिद्धू बाबा इकडनं.
पाहिजे, या बाजून जरा पाहिजे.
हा तर हा लेग पीस वर या.
वरती बघ ना, हे पण झालं त्याला.
मस्त झालेला आहे डेमो तर आमचा अजूनपर्यंत सक्सेस आहे.
चल नित्या हे घे, नित्या दगड घे.
चला
ते कृष्ण नाही वाटत आहे.
हा गार झाला असेल आता ना.
नाही काय काय झालं असेल.
नाही काय गार होईल लगेच कुठला कार होतोय.
हां
अहो नशीब तो हे पण होतो.
फुटतो पण ना, तडकतो.
टाकला आणि तेव्हा फुटलाय.
चलो बॉयज परत चालू करा तुमचं.
ए आता थांबा, एक काम करा, लाकडं
हां
आता गावात.
लाकडं तेवढी ढकला आधी.
हा
मेन मेन लाकडं लाकडं मध्ये टाका. हां खाली अशी वाली लाकडं नाही रे, जळलेली लाकडं.
हा,
खाली भेटला इथं
ए ती नवा. हां ते पण चालेल, ते पण ते
असू दे, थांब, असू दे. पेट पेटले ते.
काठी कुठं आहे?
ते आडवं लाव.
निखारे निखारे टाका.
दहा मिनटं आपल्याला पुरेशी होतं आता साधारण, दहा ते पंधरा मिनिट, दहा एक मिनटं, पंधरा मिनटात पण ते करप नाही चान्सेस आहे.
हा दगड आहे का?
काय ते
ते याला टाकला होता नित्या.
अच्छा एक वीस मिनटं आपण साधारण ठेवलं होतं. वीस मिनटं पण आग पण चांगली पेटली होती आणि पंचवीस मिनटं.
वीस ते पंचवीस मिनिटं.
आणि आता तेल टाकल्यानंतर परत एक दहा ते पंधरा मिनटं दोनकूच आहे.
ढोणकू आहे.
दे इकडनं दे करतो.
चला आता गवत आपल्याकडे आहे, आता एक दहा पंधरा मिनटं परत चांगली इस्तो करूया. निखारे आता चांगले झालेत जे पाहिजे होते तसे. आता काय लाकडं पेटलेत, मग काय गवत नसेल तरी चालेल ना आता एवढं आहे तेवढं टाकून दे.
आपण परत आलो बघ.
गावाकडे आलात ना मंडळी की अशी कधी कधी ना मजा करत जा मित्रांसोबत, कारण हे क्षण जरा आठवणीत राहणारे असतात. बाकी तर काय आयुष्यात बऱ्याच गोष्टी पडलेल्याच आहेत. चला एक दहा पंधरा मिनटं परत एकदा झालेत आणि आता
थांब, माझा हात इकडे.
नाही, हा दाबून ठेवा, हा दाबून.
हां एक दाबून ठेव आणि मग पाड. हां हां शाबाश.
मी पलटी करू की तू पलटी? तू पलटी कर.
मी पडेल रे.
काहीतरी गंडवताय तुम्ही. तू बरोबर ते उल उलटत नाहीस.
थांब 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 थांब.
थांब, उगाच काहीतरी गडबड करताय तुम्ही लोक. नित्या बरोबर करतो बघ बघ.
तो टाकतो.
मग आता ती पानं परत उचल.
नित्या
हम्म शाबाश.
हे फोटो काढ, फोटो काढ.
कडक कडक कडक. फोटो काढ पांडू एक मस्त.
पांडूच्या मोबाईल सांगणार
एक नंबर झाल्या.
शेवटचा
दादा मुंडी तुटेल ना
नाही
नाही.
तो पान तिकडे.
चला चला पानावर जाऊ दे.
हाय चला मी चाललो.
हाय <laughs> चला खाली जाय, खालीच उचल, खाली उचल.
खालीच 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 घे.
मग ते काय वेगळं राहिलं वाटतं.
तो काली
हम्म
हे शिजलं, हे शिजलं नाही रे.
झालं, हा हा राहिला. कालीच बांधलेलं होतं, बांधलेलं होतं.
शिजलं असेल तर काय.
काय आलू आलू का चालू
हा भारी एकदम. हा कडक.
अरे या- या पाण्यातून धुवून काढ.
हे काय आलू आणि हे आहे काय?
कांदा हे बघ, आलू इकडे आहे, कांदा इकडे आहे.
इंटरेस्टिंग आहे.
तंदुरी कांदा रे आवाज.
आलू तिकडे
काय?
तंदुरी भारी झाली रे, तंदुरी भारी झाली.
तंद तंद हे मस्त आले. हा आता बाजूनेच बसा पांडू.
हल्दीच्या पानात ना.
हा
पांडू चप्पल काढ आणि असे राऊंड बसा बघू इथंच.
कुठं रस्त्यावर बसायचं? काय राहिलं नाही ना ह्याच्यात?
नाही त्याच्यात काय नाही.
दग लागला.
चला
ढग लागतो का?
होय, लय लागतोय.
झालं आता.
एक आपली जुनी प्रथा आहे, त्या पद्धतीने कसं देवाच्या नावाने एक ठेवायचं.
एक नंबर टेस्ट करून बघितलं मी, मस्त.
इकडे राहू दे.
बसून घ्या, सुरुवात करा.
ते पाणी घे इकडं.
कसं आहे रे?
एक नंबर.
भारी
नाथ खुळा
कुठे गेले?
होय ना?
सपली मेला.
कृष्णा पाणी का
पांडू कसं आलंय?
मस्त.
बनवू शकतो ना परत आपण अशी?
पक्क शिजलंय.
पहिल्यांदाच बनवलेली पण मस्त आलंय ना.
लिंबू पाहिजे मस्त पैकी, मजा असते.
निंबूची थोडी आमची कमी झाली.
संदेश लिंबू.
सिद्धू येतोय ना?
सिद्धू नाही खात, चिकन नाही खात.
नाही, तो खाणार नाही रे.
मस्त शिजलं आहे बघा, हे जे तुटतंय ना त्याच्यावरून समजून जायचं चिकन मस्त शिजलेलं आहे.
आम्हाला लागतं खाली काय ते थोडे लागतात.
एक नंबर आहे बघा. ह्याच्यामध्ये सिक्स्टी फाय मसाल्यामुळे आंबटपणा आहे थोडासा.
लिंबूची गरज नाही.
हे बघा कसं मस्त आहे. चला मंडळी या डब्ब्यातली चिकन तंदुरी अशा पद्धतीने काहीतरी ट्राय करा, मजा येते खायला.
कुरपान आहे कुरपान.
चला सर्वजण मजा घेतोय, तुम्ही सुद्धा मजा करायला या.
हे बघ, हे कसे ओढतायत ते.
हा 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 <laughs> पाऱ्यावर पुरली नसती.
आज पर्यावर लावले असती तर. होय?
अरे न्यायला पाहिजे ते.
कडक.
हा हो, हे थांब चाललंय तर.
आपण आपण जेवढे जेवढे ट्राय मारले ते सक्सेस झालेत नाही मात्र.
काय ते कोलसून दे, पाच कोलसून दे, सहा सहा कोलसून द्यानी एक कोंबडी मारली ना बुचकून खातायत.
हां बुचकून खाताय आता पटापट लचके मारून मारून. चला या म्हणजे आता मी पण खातोय.
असंच काहीतरी नाव दे. चार कोलसून त्यांचा कोंबडीवर अटॅक.
अटॅक <laughs> असं टायटल नाही, भारी होईल. चला चला मंडळी, मस्त छान अशी पार्टी झाली. पहिल्यांदाच ट्राय केलेली डब्ब्यातली चिकन तंदुरी, मस्त तयार झालेली आणि छान एकदम तयार होते. बाजूने विस्तो चांगला लागला पाहिजे. पोपटी ज्या प्रकारे बनवतात तसाच हा प्रकार. जो डबा असतो ना, डब्याच्या बाहेर आग लागते, त्याने मग त्याला शेक मिळतो आणि मस्त अख्खी तंदुरी तयार झालेली. हां, सहा जण होतो, दहा पंधरा मिनटामध्ये फडशा पाडला. <laughs> मजा आली. पण अशा छो छोट्या छोट्या का पार्ट्या होत ना तर आयुष्यात झाल्या ना तर मजा येते. माझ्या चॅनलवर बघाल तर बऱ्याचशा पार्ट्या आम्ही करत असतो आणि आठवणी असतात त्या. पार्टी एक पार्टी असते, त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गप्पा गोष्टी असतात. हां, प्रत्येकजण आपापल्या परीने जे जे काय जमेल ते करत असतो आणि त्याच्यानंतर मग चार जणांचा हात लागल्यामुळं त्या जेवणाला, म्हणजे जे आम्ही ज्याला पार्टी बोलतो त्याला एक चांगली अजून चव येते. तर गावाकडे आल्यानंतर अशा छोट्या मोठ्या पार्ट्या झाल्याच पाहिजेत. असो, चला म्हणजे रात्र झाले, रातकिड्यांचा मस्त आवाज येतो आहे. ॲक्च्युली आम्ही पार्टीला सुरुवात केली सहा साडेसहाला, म्हणजे निघालो मी घरातून. सुरुवात झाली मला वाटतं साडेसात वगैरे वाजलेले. त्याच्यानंतर मग घरी येतात आता नऊ साडेनऊ झालेत. तर चला आता जेवण पण घ्यायचं आहे. आईला सांगितलेलं ऑलरेडी जेव, कारण आई गावाकडचे माणसं जरा लवकर जेवतात. तर आई जेवले, झोपलेसुद्धा. आता मी जेवतो आणि मग झोपायचं आहे. तर चला म्हणजे आतापुरता हा व्हिडिओ इथे थांबवतो. अशी डब्यातली चिकन तंदुरी कोणी कधी खाल्ले जरा कमेंट करून सांगा. तर चला मंडळी आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.